हाय, नमस्कार ताई दादांना. तर शेतकरी जोडी या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आता चाललंय रोजचंच काम. म्हणजे आता हा काही पेरूची झाड आहेत ना, ह्याच्यावर असं स्टेजिंग घ्यायचं काम चालू आहे. तर कारभारी खुट्या काढून तसं ती पेरूच्या ह्याला ठोकत्यात आहे आपल्या कशाच्या कारल्याच्या, कारल्याचं स्टेजिंग पेरूवर वडतोय. हे बघा असं ही कारल्याचा मोकळा पट्टा आणि इकडं असं पेरूचं. लय ऊन तर लागतंय बरं का आज, वारं बी लय सुटलंय आज. म्हणलं काम ह्या पेरूवर स्टेजिंग करणं महत्वाचं आहे ना. बस.
आय. मेहनत का फल हमेशा मीठा होता है.
घाम मीठा होत आहे. घाम घाम झाला, दम भरलाय.
घाम नाही, ये जो पसीना है ना, ये मेहनत गया अपने. कष्ट केल्याने काय मरत नाही. आणि हेच वय आहे मित्रांनो, जिद्द, चिकाटी, मेहनत, काम करण्याचं हेच वय आपलं. पण ह्या वयात जर नाही ताण घ्यायचा तर कुठल्या वयात घेणार तुम्ही? अहो परत आपल्याला म्हातारपणी निवांत आरामशीर जगायचं आहे. दहा पंधरा वर्ष एवढं काम करायचं, ताण मन कुठलं मन भान काय ठेवायचं नाही जाग्यावर.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा जरा वेळ.
नाही ना सांगतोय मी, कुठे ठोकल्यात नाही मित्रांनो जास्त.
नाही दम भरलाय हो म्हणून म्हणते.
कुठे ठोकल्या काय होतंय, इकडची काढायची इकडे ठोकायची. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नियोजन काय केलं आपण,
आता ह्याच्यात काय लावायचंय ते कारभारीच्या डोक्यात आमच्या.
इथलं कारल्याचं स्टेजिंग फक्त उचलायचं आणि इकडे मांडायचं. पण मित्रांनो आता खुटी सकट तर उचलतो, उचलून मांडता येत नाही, त्यामुळे खुटी ठोकायचं आणि हे करायचं म्हणलं का नाही घाम घाम होतोय. तर असू द्या, काय नाही अडचण मित्रांनो, शेतकरी जोडी या, त्यामुळं हम आगे पीछे नहीं देखते, जो होगा अभी क्या अभी, म्हणजे काय असेल ते समोर. आणि कष्टाने काय मित्रांनो हार होत नाही, कष्टानं हाल होतील, हाल शंभर टक्के होणार पण हार होणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे डोक्यातच आहे आपल्या रेड गुजरातचा रेड डायमंड पेरूचा पुरेपूर फायदा घ्यायचा. जे म्हणतात जमत नाही त्यांना करून दावायचं या, हे आपल्या शेतकरी जोडीचं एक टार्गेट आहे आपल्याला. आता टार्गेट म्हणजे झालंयच, जमून धावलं या, घोडं मैदान लांब राहिलं नाही मित्रांनो. आज बघा, आज सांगायचं तुम्हाला म्हणजे एवढा आनंद होतोय. आज हा पेरूचा प्लॉट आहे आपल्या रेड गुजरातचा.
आता ह्याला खाली आपण फम लावलाय. पहिल्या टप्प्याचा फम तर लावून झालेला आहे. दुसरा टप्पा आपला योगायोगाने नशिबाने सेटिंग होतोय. आता कळी तर लागली, शेंटा खुडलेला आहे. ह्याचा दुसऱ्या टप्प्याला बोजा झेपणार नाही म्हणून ही तयारी चालू आहे बघा सारी आपली. म्हणजे ह्या वरती जो माल सेटिंग होणार ना त्या मालाला बोजा झेपणार नाही त्या मालाचा. सरासरी तीनशे चारशे ग्रॅमने जरी फळ पकडलं तर मित्रांनो ही फंटा असा जागेवर येणार. त्यासाठी आपल्याला ही फंट मोडून द्यायचं नाही झाडाचं, आपल्याला झाड तयार करायचं आहे. आपल्याला थोड्या शेतीमध्ये चांगलं उत्पन्न काढून धावून द्यायचं आहे की शेतकरी दादांना सुद्धा की काय काय. आता काल एक दादाची कमेंट आली होती छानपैकी, असू द्या दादा, नाराज नाही आपण त्या गोष्टीला, की <clears throat> हे यूट्यूब बघून बघून काय तिच्या व्हिडिओ बघून तर असं येडे झाले. मित्रांनो कष्ट बोलतंय, काम बोलतंय आपलं. दादा कसं म्हणतात पवार दादा, अजितदादा साहेब, काम बोलतंय नाना खणखणीत आहे. मित्रांनो काम बोलतंय, दुसऱ्याची कॉपी आपण कधी केलीच नाही आणि कधी करणार पण नाही. जे काय केलंय ते स्वतः आणि शेतकरी जोडी करेल ते लावणार आम्ही. हां बघा, एखाद्या ठिकाणी जर खरंच चांगलं काय असलं तर लावायचा प्रयत्न शंभर टक्के नक्की करणार. जे शेतकरी मित्रांना माझ्या लाभ होईल ज्या गोष्टीतनं, म्हणजे काय का शेवटी करण्याची इच्छा तुमची, आम्ही काय दावायचं काम करणार शेवटी. बघा पण प्रोत्साहन एनर्जी कशी येईल ते फक्त दाखवायचं काम आम्ही करतोय, बाकीच काय नाही. तर चला म्हणलं आता ऊन तर खूप झालं, हे म्हणजे काढ छोटासा ब्लॉक कसं पद्धतीने आपल्या कायच्या झाडावरती येते ते. म्हणजे आता इथं आपल्याला बांधायला काय अडचण नाही. खणखणीत असं दणदणीत असं नाणं खणखणीत आहे बघा, आपलं काम बी खणखणीत आहे. तर आता स्टिचिंगचं काम चालू आहे की झटका करून टाकायचा, लगे मधला राडा उचलायचा, फणून टाकायचं, मस्तपैकी पिरूला भेड सोडायचं बघा चकाचक, थोडंच पण चांगलं. मग काय म्हणायचं तुला अजून बोल.
काय निवांत आहे आता, हे चालूच आहे की आपलं
निवांत राहून जमल का आपल्याला शेतकरी दादांना?
निवांत निवांतच म्हणायचं लया, म्हणजे काम तर रोजच आहे की.
काम आपलं रोजचंच आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आजचं आपलं काम चालू झालं की आपण काय केलं, फक्त आता इथलं स्टिचिंगमध्ये घेतलं.
हा मग निव
तर सांगितल्याप्रमाणे आता दादा म्हणते की आलं लावा तुम्ही मध्ये, तर शंभर टक्के दादासाहेब आपण आलं लावायचा प्रयत्न करणार आहे. पण ते आता बघू, तुम्ही म्हणताय ना लावू, काय अडचण नाही. तुमचा सल्ला घेणं गरजेचं आहे, कारण शेवटी एकमेकाचं घेतल्याने ज्ञान वाढतं, एकमेकाचं दिल्याने. तुमचं ज्ञान मला दिलं म्हणून तुमचं कमी होणार नाही किंवा मी दिलं म्हणून कमी होणार नाही. पण शंभर टक्के आपण एक शेतकरी दादा ह्या नात्याने एकमेकांना मदत करू आणि कसा आपला शेतकरी राजा कसा पुढं जाईल, कसं दहा रुपये त्याच्या पदार्थ पडत्याला, पाच रुपये पडत्याला हे आपण बघू. कारण कसं होतं मित्रांनो की शेवटी आपण कष्ट, शेतकरी म्हणलं की खरंच खूप कष्ट करावं लागतं. आणि आता शेवटी स्वीकारलायच आपण, तर मागं कशाला बघायचं आहे, मागं कशाला बघायचं आहे.
शेतकरी शेतकरी धर्म का?
हां आणि मग आपण शेतकरी ना, चले जसं आर्मीतलं जवान सन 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 करत पळतात ना, तसं मित्रांनो शेतकरी माझा तसाच काम करतो. उठल्यापासून पहाटापासून बघा तुम्ही, त्याचा हात बंद नसतो तेव्हा कुठेही सगळी मस्तपैकी आरामशीर खाते ती बघा. हा, पण शेतकरी राजात जर नाही पिकवलं तर मग बघा उपाशी मरायची पाळी येईल एक दिवस. त्यासाठी आपल्या <clears throat> बालाला
सगळ्या जेवढं कष्ट करतोय शेतकरी तेवढं चांगलं खातोय बरं का. पण
हा तंदुरुस्त राहते काम करून धनधाकट ओके मध्ये. ही पसीना गळल्याशिवाय मित्रांनो काय नाही. आता इथनं पुढं तर बघा तुम्ही फिरसे दिवस फिरसे सगळं चक्र परत फिरायला लागलंय.
आणि ताज
पण दादा आपण आलं लावू शंभर टक्के. मला थोडीशी माहिती सांगा तुम्ही, कसं लावायचं काय लावायचं. आता माझं एक नियोजन चालू आहे, त्या नियोजनावरती आपण आलं पण लावू आणि माझं एक तुम्हाला दाखवीन मी काय करायचं काय नाही ते. शंभर टक्के आपलं प्रयोगशील शेतकरी मित्रांनो काय ना काय करत राहतो सारखा सारखं आमचं काय ना काय चालू असतं शेतकरी जोडीचं आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करत असतो.
आलं आलं लावण्याची माहिती आम्हाला द्या, कारण आलं लावायची माहिती किंचित पण नाही आम्हाला.
हां, आलं विषय नाही हो, आम्ही फक्त जाणार बाजारात मस्तपैकी त्या दाचा आला आपलं चाट टाकायपुरतं घेतलं, ओके कार्यक्रम पास झालं. सकाळी चाट टाकलं एकदम छानपैकी भाजीमध्ये वापरतात बायका, पण जास्त करून आम्ही मित्रांनो जास्त करून ते ह्याचं खात नाही, गिरवी पदार्थ लय खात नाही बघा. आम्हाला फक्त आलं लसूण <clears throat> फक्त आलं कशाला आम्ही चहाला मटणाला हे टाकतं बरं का, पण आपण काय साध्या पद्धतीने काय असं ते बरं चला असू द्या मित्रांनो, घेतो उभा करून स्टेजिंग.
चहात आलं लागतं फक्त.
तर अशा पद्धतीने आता हे काम करायचं चालू आहे. तुम्हाला दाखवतो तुम्ही कशा पद्धतीने आता आम्ही काय करणार. आता इथली खुटी ठोकली का आपण, हा ठोकून झालेली.
ठोकली या
तर बघा आता कशा पद्धतीने मी सोडायचं काम करतोय, तुमच्या लक्षात येईल.
कळक पडतील की हो,
नाहीत पडत
धरावं लागतंय ना,
नाही काय धरायची जर तुम्ही आता करतो आज्यात. तर काही अशी उचलायचं
सहज उचलून नाही ना मांडायचं हे.
तर आता अशा पद्धतीने झालंय. आता काय करायचं हो का, आता हे काय इथं मांड, आता फक्त हे उचलायची अशी ठेवायची, उचलायची अशी ठेवायची. हा, आणि पुढची परत कायची उचलायची, कडेला फुटी ठोकून ठेवलेली असते. तर अशा पद्धतीने मित्रांनो मांडत राहायचं. तर बघा कसं वाटतंय ते. पुन्हा एकदा आमच्या चॅनल आमचे व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं स्वागत आहे. आणि कोण नवीन असेल त्याने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करून.
लवकरच आज वन के पूर्ण होतील असं मला वाटतंय आणि होत चला असू द्या, काय ते असतं. बाय मग.